उरणमधील अजिंक्य पॉवर फिटनेस वेअरहाऊसचं जागतिक स्तरावरील यश, मृण्मय आणि सूरजने मिळवली देशपातळीवर मान्यता. उरण तालुक्यातील बोकडविरा येथे गेल्या आठ वर्षांपासून कार्यरत असलेला अजिंक्य पॉवर फिटनेस क्लब आता एका जागतिक दर्जाच्या व्यासपीठात रूपांतरित झाला आहे. तीन वर्षांपूर्वीच या क्लबने अजिंक्य पॉवर फिटनेस वेअरहाऊस या नावाने नवीन रूप धारण केले आहे आणि त्यानंतर या ठिकाणी घडलेली खेळाडूंची यशोगाथा ही संपूर्ण नवी मुंबई, पनवेल आणि उरणसाठी अभिमानास्पद ठरली आहे. या फिटनेस वेअरहाऊसमधून प्रशिक्षित झालेली मृण्मय पाटील हिने हायरॉक्स या स्पर्धेत संपूर्ण देशात दुसरे स्थान मिळवून देशाचे नेतृत्व केले आहे. तर सूरज ठाकूर याला रिले या आंतरराष्ट्रीय खेळात भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. या यशामागे उरणचा सुपुत्र आणि या संस्थेचे मालक व प्रशिक्षक अजिंक्य पाटील यांचे नियोजन, मेहनत आणि फिटनेसबाबतची अत्याधुनिक दृष्टिकोन आहे. अजिंक्य पाटील यांनी सांगितले की, हायरॉक्ससारख्या आंतरराष्ट्रीय स्तरावरच्या संघटनेने खूप कमी फिटनेस क्लबना मान्यता दिली आहे. त्यामध्ये आमच्या अजिंक्य पॉवर फिटनेस वेअरहाऊसचा समावेश होणे ही आमच्यासाठी गौरवाची बाब आहे. नवी मुंबई, पनवेल आणि उरण परिसरातील तरुणांना जागतिक दर्जाचं प्रशिक्षण देणारे हे एकमेव ठिकाण असून येथून अनेक खेळाडू आंतरराष्ट्रीय स्तरावर झळकतील, असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. फिटनेस क्षेत्रात जागतिक स्तरावर उरणचं नाव उजळवणाऱ्या या संस्थेच्या कार्याची सर्वत्र प्रशंसा होत आहे. आपले प्रतिनिधी भूषण साळुंखे यांच्याशी बोलताना ते काय म्हणाले, पाहूया संपूर्ण वृत्तांत.
हाय, मी अजिंक्य पाटील, अजिंक्य पॉवर the fitness वेअरहाऊसचा ओनर. सो ही जिम अजिंक्य पॉवर चालू झाली दोन हजार बावीसमध्ये त्याची स्थापना झाली. आता तीन वर्ष होतील, थर्ड इयर अॅनिव्हर्सरी येईल लवकरच. सो माझ्याबद्दल सांगायचं झाला तर अ, माझा बॅकग्राऊंड स्टार्ट झाला ॲज अ डान्सर. त्यानंतर फिटनेसकडे मी वळलो गेलो. एक second. So again fitness trainings माझे अ, चालू झाले जेव्हा मी डान्समधून फिटनेसकडं माझं लक्ष गेलं, तेव्हा एरियल सिल्क मी करायचो. एरियल सिल्क दोन हजार अठरा आणि एकोणीसमध्ये इंडियामध्ये फर्स्ट टाइम चॅम्पियनशिप झाली आणि दोन्ही वर्ष मी गोल्ड मेडलिस्ट राहिलो त्याच्यात. त्यानंतर फिटनेसमध्ये मला अजून शिकायचं होतं, तर मग ती ट्रेनिंग घेण्यासाठी मी यू एस एला गेलो आणि तिथे पॉवर मंकी फिटनेस कॅम्प नॅशविलेमध्ये होते, त्या तिथे देखील ट्रेनिंग घेऊन आलो. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये मी लंडनमध्ये होतो, तिकडे कुंफू शिकलो. दोन हजार तेवीसमध्ये आमच्या क्लासची एक ट्रेनिंग ट्रिप गेली होती थायलंडला, A K Thailand American kick boxing असोसिएशनमध्ये. तिथे देखील आम्ही सर्वांनी किक बॉक्सिंगचं प्रशिक्षण घेतला. त्यानंतर गेल्या वर्षी आम्ही स्पार्टन रेस जी अबुधाबीमध्ये झाली होती, तिथे देखील आमच्या क्लासचे स्टुडंटसोबत आम्ही पार्टिसिपेट केला होता. अँड then recently आम्ही मुंबईमध्ये अजिंक्य पॉवर the fitness वेअरहाऊसचे सर्व स्टुडंट्स मुंबई हायरॉक्स, हा हायरॉक्स हा स्पोर्ट्स आहे, ह्याच्यात पार्टिसिपेट केला आणि आपली जिम अजिंक्य पॉवर ही देशामध्ये, इंडियामध्ये सर्व जिम बॅटल्स झाली, त्यामध्ये सेकंड आली आणि सर्व आपले पार्टिसिपेंट्स देखील चांगला पार्टिसिपेट केला, कम्पीट केला आणि त्यामधील आपल्या क्लासची एक मुलगी मृणाली पाटील सेकंड आली तिच्या एज कॅटेगरीमध्ये. तसाच तिथे एकूण सोळाशे पार्टिसिपेंट्स होते देशभरातून. त्यातून सर्वांचे चांगले टायमिंग ज्यांचे होते त्यांना पुढे फ्युचरमध्ये ऑपॉर्च्युनिटी लागली. तर त्या सो सोळाशे पार्टिसिपेंट्समधून फक्त चार लोक सिलेक्ट केले गेले इंडियामधून. त्यामध्ये आपल्या जिमचा एक मुलगा सूरज ठाकूर तो सिलेक्ट झाला, जो आता एकोणतीस जूनला सिंगापूरला जाणार. इंडियाची रिले टीममध्ये तो सिलेक्ट झालेला आहे. त्या चौघांपैकी एक आपला मुलगा. आणि एशियन चॅम्पियनशिप ऑफ हायरॉक्स त्यामध्ये तो इंडियाला रिप्रेझेंट करणार सिंगापूरमध्ये. हायरॉक्स, आता हायरॉक्स स्पोर्ट्स हा काय आहे? तो हा हायरॉक्स स्पोर्ट्स स्थापित झाला होता जर्मनीमध्ये दोन हजार सतरा मध्ये. तो एक असा स्पोर्ट्स त्यांनी डिझाईन केला आहे ज्याच्यात सर्वांचा सहभाग त्यांना मिळतोय. फॉर एक्झाम्पल, अगोदर कुठले पण कॉम्पिटिशन ऑर ॲथलेट्स बोललात का फक्त रनिंग करायचे, मॅरेथॉन्सला फुल गर्दी असायची, ऑर एल्स कुठले बॉडी बिल्डिंग शो असतील ऑर दुसरे कुठले शॉर्ट फूट ॲथलेटिक्स, आपण वेगवेगळे स्पोर्ट्स नेहमी खेळतोय, लॉंग जम्प असेल, ट्रिपल जम्प असेल, हर्डल्स असेल or short hundred metre dash असेल, रिले असेल, तो सर्व स्पोर्ट्स मिळून एक स्पोर्ट्स बनवलेला आहे, that is called Hyrox, ज्यामध्ये आठ वेगवेगळे स्टेशन्स असतात. आठ स्टेशन्समध्ये you have to run, एक किलोमीटर धावायचा, त्यानंतर एक एलिमेंट करायची एक्सरसाइज. फॉर एक्झाम्पल, पहिलावाला आठ स्टेशन्स मी एक्सप्लेन करतो. First station is run one kilometre, त्यानंतर हजार मीटर स्कीइंग करतो, स्कीइंग एक मशीन आहे. त्याच्यानंतर परत you run for one thousand meters and then sled push. Like तुम्हाला एक तर ताकद जी लागते ती धक्का मारायला लागते किंवा खेचायला लागते, सो ते दोन एलिमेंट्स त्याच्यात ॲडेड आहेत. That is called sled push करायला लागते, दोनशे किलोची स्लेड तुम्हाला पन्नास मीटर धक्का द्यायला लागते. त्याच्यानंतर again you run one thousand meter, then you pull, रशीनी sled पुल केला जातो फॉर फिफ्टी मीटर्स. त्यानंतर again you run for one thousand Meters and burpee broad jump म्हणून एक एलिमेंट आहे, अ, तो केला जातो फॉर एटी मीटर्स. त्यानंतर again you run for one kilometer आणि one thousand meter rowing machine rowing केला जातो. त्यानंतर again you run for one one thousand meters and then farmers carry, दोन्ही हातात वजन दिला जातो, लाईक बत्तीस बत्तीस किलो, चौसष्ट किलो तुम्हाला घेऊन दोनशे मीटर एक तर चाला, धावा, वजन उचलून पुढे जायला लागतो. तसंच again one thousand meter run and then एक लंज वॉक म्हणून एलिमेंट आहे, तर तीस किलोची एक गोणी दिली जाते तुमच्या बॅक पाठीवर आणि तू you have to do lunges for hundred meters. Again you run for one thousand meters, last circuit आणि हंड्रेड वॉल बॉल्स केले जातात. एक दहा किलोचा बॉल असतो तुमच्या हातात, त्याला अकरा फीट हाईटवर फेकायचा असतो शंभर वेळा. ओके, आणि it takes अख्खा सर्किट ॲटलिस्ट पन्नास ते पंचावन्न मिनिटं लागतात हा कम्प्लीट करायला, जो नॉनस्टॉप केला जातो, अं, ज्याचा वर्ल्ड रेकॉर्ड पंचावन्न मिनिटाचा आहे, चोपन्न मिनिटाचा, आणि दीड तास पण लागतात एक बिगनर ॲथलेट्स असला तर, अं, किंवा काही लोक गिव्हअप करतात मधीतूनच ज्यांची ट्रेनिंग चांगली नसेल. सो एक चांगला हा स्पोर्ट्स आलेला आहे. तो हायरॉक्स नी आपल्या अजिंक्य पॉवर जिम सोबत ॲफिलिएशन पण झालेलं आहे. सो हायरॉक्सचा स्पोर्ट्स आता नेक्स्ट दिल्लीला होणार आहे पुढच्या महिन्यात, ज्याच्यात देखील आम्ही पार्टिसिपेट करणार आहोत. आणि सून परत मुंबईला येणार असेल आणि तुम्हाला पार्टिसिपेट करायचं असेल तर हायरॉक्स ट्रेनिंग क्लब आपल्या उरणमध्ये आहे ऑलरेडी.
तर अ, तीन मेला हायरॉक्स तीन मेला हायरॉक्सची कॉम्पिटिशन झालेली नेस्को गार्डनला. त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलेलं. सो हा एक वर्कआउट आहे जो आपल्याला कमीत कमी टाईममध्ये कंप्लीट करायचा असतो. सो त्याच्यामध्ये आठ किलोमीटर धावायचं असतं, बट प्रत्येक एक किलोमीटरनंतर आपल्याला एक ऑब्स्टेकल असतो. सो एक किलोमीटर रन, एक किलोमीटर ऑब्स्टेकल, असं आठ वेळा हे आपल्याला जेवढ्यात लवकरात लवकर करायचं असतं. अ, ते त्या हिशोबाने आपली रँकिंग्ज येतात आणि अ, माझ्या एज कॅटेगरीमध्ये म्हणजे सिक्स्टीन टू ट्वेंटी फोरमध्ये माझा सेकंड रँक आला.
पहिले तर माझं नाव समीर म्हात्रे. वय दिसत नाही तुम्ही बोलता, पण नाही, तसं नाही आहे. माझं वय खरोखर पन्नास आहे. आता माझं एकावन्न चालू आहे. फिटनेस म्हणजे काय, तर बॉडी बिल्डिंग लहानपणापासून आम्ही करत होतो. मसल दिसले, थोडंसं टी शर्ट वगैरे घालून मिरवायला मिळालं की बरं वाटेल असं वाटायचं, म्हणून आम्ही जिम करायचो पहिले लहान असताना. पण तेव्हा काय उरणमध्ये तसा कन्सेप्ट नव्हता, माहीत नव्हता. कालांतराने फिटनेस हा फक्त आपल्याला आपल्या लाईफस्टाईल असावा अशी इच्छा झाली होती. तेव्हाच मी अजिंक्य पॉवरला जॉईन झालो, म्हणजे आठ वर्ष झाली आज मला.
ऑब्स्टॅकल रेस काय असतं आणि कसं असतं हे मी थोडंसं टी व्हीवरती किंवा असं सोशल मीडियावर बघितलेलं, पण आपल्या उरणमध्ये तसा स्कोप नव्हता. पण अजिंक्यमुळे मला ती संधी मिळाली. अजिंक्यकडनं मला ती ट्रेनिंग मिळाली जी मला गरजेची होती आणि ज्याची मला थोडीशी इच्छा होती आणि त्यामुळे मला ऑब्स्टॅकल रेसमध्ये पार्टिसिपेट करता आलं. एक आठ वर्षापूर्वी मी डेव्हिल सर्किट म्हणून एक ऑब्स्टॅकल रेस आहे ज्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट केलं. फर्स्ट टाईम आलो होतो अजिंक्यकडे. अजिंक्यनी मला चांगली ट्रेनिंग द्यायला दिली. दोनच महिने मिळालेले आम्हाला ट्रेनिंगला. यावर्षी चांगला स्कोर पण झाला माझा. मग तिथून माझी जर्नी सुरू झाली. तर कालांतराने मग डेव्हिल सर्किटवरनं आम्ही योद्धावर आलो, हायरॉक्सवर आलो. असे वेगवेगळे आता रेसेस आम्ही करतो आता.
माझं नाव सूरज भरत ठाकूर. मी धुतुमचा आणि मी इथे अजिंक्य पॉवरमध्ये तीन वर्षापासून क्रॉसफिट करत आहे. माझ्यासाठी ही सुवर्ण संधी बोलाल तर गोल गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे, कारण हे मी विचारही नव्हते केलं की इंडियासाठी रिप्रेझ इंडिया इंडियाकडून खेळेन, इंडियाला रिप्रेझेंट करेन एवढे इंटरनॅशनल प्लॅटफॉर्मवरती. आणि आता मला एवढी मोठी ऑपॉर्च्युनिटी भेटली. हायरॉक्स एशियन चॅम्पियनशिप ही सिंगापूरमध्ये होणार आहे एकोणतीस तारखेला. तिथे मी पार्टिसिपेट करून प्रयत्न करणार आहे माझं फुल आउट देऊन, माझं बेस्ट देऊन.
अशाच नवनवीन अपडेटसाठी बघत रहा Bharat news forty four. सत्याचा प्रकाश, बातम्यांचा विश्वास.